घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता जानकी ही आता वाघीण बनणार आहे, कारण जानकीच्या हातामध्ये येणार आहे ती म्हणजे घराची आणि कंपनीची सत्ता. देव जेव्हा एक दरवाजा बंद करतो त्यावेळेला अनेक दरवाजे चांगल्या माणसासाठी उघडतो. आता तसंच जानकीच्या सोबत होणार आहे. सुमित्राने जानकीकडे पाठ फिरवली असली तरीसुद्धा नानांनी सुमित्राचा हा एकंदर स्वभाव बघता ज्या पद्धतीने ऋषिकेश आणि जानकी यांना त्यांच्या हक्काचं, त्यांच्या स्वतःच्या आईच्या हक्काचं जे सगळं काही दिलेलं आहे, त्यामुळे आता जानकीच्या हातामध्ये आलेली पॉवर आणि या सगळ्यामध्ये मात्र आता घडलेला प्रकार हा खूप मोठा जबरदस्त आहे. इकडे 24 तासाचं जानकीने चॅलेंज दिलेलं आहे ऐश्वर्याला, पण या 24 तासात फक्त ऐश्वर्याने नानांना ढकललं इतकंच समोर नाही येणार आहे, तर या 24 तासामध्ये जानकी आणि ऋषिकेश यांच्या हातामध्ये येणार आहे ती म्हणजे खूप मोठी सत्ता. आणि या सत्तेचं गूढ दडलेलं आहे ते म्हणजे मृत्यूपत्रामध्ये. आणि नेमकं त्या मृत्यूपत्रात काय लिहिलंय, ते मृत्यूपत्र वकील का घेऊन आले, नानांनी अशी काय तजवीज केली होती ज्याच्यामुळे ते वकील नेमके नाना आजारी पडल्यावरतीच आले आणि ते मृत्यूपत्र आल्यावरती वाघीण जानकीने काय निर्णय घेतला, अगदी सुमित्राच्या सुद्धा विरोधात जात आता ह्या घराच्या एकोप्यासाठी, या कुटुंबासाठी आणि या सगळ्या प्रॉपर्टीच्या सुरक्षेसाठी जानकीने घेतलेला निर्णय या व्हिडिओमध्ये पाहूया. आता नानांनी पडण्यापूर्वी म्हणजे त्यांचा अपघात होण्यापूर्वीच इकडे वकिलाला फोन केलेला असतो आणि वकिलाला फोन करून त्या मृत्यूपत्राचं जे काही सत्य आहे ते सत्य आता इकडे त्यांच्यासोबत शेअर केलेलं असतं. आणि नानांनी मृत्यूपत्रामध्ये अटच अशी टाकलेली असते, मी आजारी असेन किंवा माझं काही गंभीर हे झालं किंवा अजून काही झालं तर हे मृत्यूपत्र ऋषिकेश जानकी यांना अख्ख्या घराच्या समोर द्यावं. कारण नानांना आता या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी यांची चिंता वाटत असते, कारण याची कारणं दोन असतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असलेलं सगळं ऋषिकेश जानकी यांचंच आहे आणि मग त्यांनी ते कुणाला द्यायचं ते द्यावं, यातून त्यांचा मोठेपणा समजेल एक. आणि दुसरं म्हणजे घरामध्ये होत असलेल्या या सगळ्या कुरघोडी, या सगळ्या कुरघोडींच्या मध्ये आता मात्र नानांना या सगळ्यामध्ये जे सत्य सांगायचं असतं ते सत्य नानांनी बरोबर वकिलांमार्फत पोहोचवण्याचं काम केलेलं असतं. आता एक मृत्यूपत्र वकिलाकडे असतं आणि एक मृत्यूपत्र नानांनी देवखोलीमध्ये असलेली एक गुप्त पेटी असते, त्या गुप्त पेटीला लॉक असतं, ती पेटी आहे हे कुणाला माहितीच नसतं. असं दिसत असतो की तो देव्हाऱ्यासाठी उंचवटा केलेला आहे, पण ती एक पेटी असते आणि या पेटीमध्ये नानांनी ठेवलेले असतात ते म्हणजे सगळे कागदपत्र.
हे मृत्यूपत्र असतं. ते मृत्यूपत्र असतं ते म्हणजे स्वतः नानांचं आणि नंतर इकडे पार्वतीचे कागदपत्र. या सगळ्यामध्ये पार्वतीच्या वडिलांनी कंपनी, घर हे पार्वतीच्या नावावरती केल्यानंतर ते सगळं सगळं डायरेक्ट ऋषिकेशच्या नावावरती होणार असतं. आणि त्यानंतर जर ऋषिकेशने मनामध्ये आणलं किंवा त्याच्या बायकोच्या संगनमताने याच्यामधला तो आता मात्र इकडे त्याच्या भावंडांना किंवा हे देऊ शकतो. नानांना खात्री असते की ऋषिकेश माझा या सगळ्यामध्ये कधीही चुकणार नाही आहे आणि म्हणून नानांनी विश्वासाने आता मात्र एक मृत्यूपत्र इकडे आणि एक मृत्यूपत्र आता ठेवलेलं असतं ते म्हणजे वकिलांकडे. आणि वकिलांना असा इशारा असतो की जर माझं काही बरं वाईट झालं किंवा ज्या क्षणाला माझं काही कमी जास्त होईल असं वाटेल, मी आजारी असेल, त्यावेळेला हे मृत्यूपत्र सांगावं, जेणेकरून नानांचा हेतू हा असतो की कुटुंब कधी तुटू नये. आता ती वेळ येते. इकडे नानांवरती उपचार चालू असतात. नानांची आता तब्येत थोडी क्रिटिकलच असते. त्यांना डोक्याला मार लागलेला असतो. ऐश्वर्याने ज्या वेळेला त्यांना ढकललेलं असतं, पायऱ्यांवरून गडगडत त्यांचं डोकं आपटून आता त्याच्यातून रक्त येत असल्यामुळे या सगळ्यामध्ये नानांना थोडाफार तरी त्रास होत असतो आणि ते बेशुद्ध असतात. इकडे सुमित्रा जीवाच्या आकांताने नानांसाठी प्रार्थना करत असते. नाना हळूहळू रिस्पॉन्स करत असतात. इकडे जानकीसुद्धा देवी आईकडे प्रार्थना करते, काहीही झालं तरी नानांची तब्येत लवकरात लवकर बरी होऊ दे. या ऐश्वर्याचा पर्दाफाश करण्याचं मी बघेन काय नंतर ते, पण नानांना या सगळ्यामध्ये बरं कर, असं म्हणत आता इकडे जानकी नानांसाठी प्रार्थना करत असते. तोपर्यंत ऐश्वर्याने सुमित्राचे कान भरलेले असतात की मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की ती शाल घेऊन जानकी तिकडे उभी होती आणि जानकीने या सगळ्यामध्ये ती शाल मात्र खेचली आणि नानांना पाडले. मला असं वाटते काहीतरी गडबड आहे की ज्या गडबडीमुळे जानकीने नानांना पाडले आणि ती तुमचासुद्धा जीव घेऊ शकते. मला या सगळ्यामध्ये एक मोठी भीती वाटते, तिचं तुमच्या जीवाला काही बरं वाईट केलं तर ते काही नाही. यापुढे मी 24 तास तुमच्यासोबत राहणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी तुमची साथ सोडणार नाही. काहीही झालं तरी जानकी वहिनींना तुम्हाला काही करू देणार नाही, असं म्हणत ऐश्वर्या सुमित्राचे कान भरते आणि 100% जानकीनेच या सगळ्यामध्ये नानांना पाडले हे कन्फर्म करते. हलक्या कानाची सुमित्रा मूर्खपणाने हे सगळं ऐकते आणि इथेच सुमित्रा फसते आणि याचमुळे जानकी आता एक मोठा निर्णय घेणार असते. आता ऐश्वर्याने कान भरल्यावरती सुमित्रा इकडे आता येते जानकीकडे आणि जानकी खबरदार, तू ना यांच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही आहे. तुझ्या हातामध्ये त्यांची शाल होती ना, तूच त्यांना ढकललंस ना, ते काही नाही, तुला ना आत्तापर्यंत एकटी होतीस, तो मान पान घ्यायची सवय झाली आणि आत्ता ज्या वेळेला या दोन सुना आल्यात तुझा मान कमी झाला म्हणून तू असं वागतेस, असं म्हणत आता इकडे जानकीला सुमित्राने चांगलाच धडा शिकवलेला असतो, म्हणजे उगाचच काहीतरी बोललेली असते. आणि हे आता इकडे सुमित्राचं वागणं जानकीला खटकलेलं असतं.
जानकी विचार करते, नक्कीच ऐश्वर्याने हे कान भरलेत. नाना शुद्धीत येणं तर गरजेचं आहेच, पण या ऐश्वर्यापासून माझं कुटुंब मला वाचवायला पाहिजे असा विचार करत असतानाच इकडे वकिलांना नानांची खबर लागते. नानांच्या या अपघाताची खबर लागल्यावरती वकील तिकडे येतात. वकील आल्यावरती मग मात्र आता इकडे ते नानांची भेट घेतात. नानांना आता काही शुद्ध नसते, पण तरीसुद्धा वकील नानांची भेट घेतात नर्सच्या देखरेखीखाली. आणि आता ते नाना डोळे उघडतात. डोळे उघडल्यावरती वकील सांगतात, मला ना हे मृत्यूपत्र आता सगळ्यांच्या समोर वाचावं लागेल, काय करू? यावरती नाना हातानेच हो हे मृत्यूपत्राचं वाचन करा असं सांगतात. मग वकील आता सुमित्राच्या इकडे येतात. सुमित्राच्या इकडे आल्यावरती वकील आता ते मृत्यूपत्र वाचून दाखवतात आणि वकील सांगतात, या सगळ्यामध्ये आता जे काही कंपनी आहे आणि हे घर आणि हा जमीन जुमला हे खरं तर ऋषिकेशच्या आजोबांचं म्हणजे पार्वतीच्या वडिलांचं असल्यामुळे ओघाओघात ते आता पार्वतीताईंकडे आलेलं आहे आणि त्यानंतर ते ऋषिकेशचं झालेलं आहे. आणि ऋषिकेशचं हे सगळं म्हणजे नानांना पार्वतीने अधिकार दिलेले होते. पार्वतीने अधिकार दिले होते की जी प्रॉपर्टी माझी आहे त्याचं काय करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि नानांनी त्यांचं मृत्यूपत्र लिहून ठेवले. दोन मृत्यूपत्र आहेत, एक म्हणजे पार्वतीचं. पार्वतीने सगळं सगळं नानांच्या हवाली केलेलं आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. आणि नानांनी ते मृत्यूपत्र सगळं सगळं ऋषिकेश जानकीच्या नावावरती केलेलं आहे. कारण जे पार्वतीचं आहे ते सगळं ऋषिकेशचं आहे आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये त्याच्या मनाला जे वाटेल ते तो करू शकतो, त्याला जे वाटेल ते त्याला तो प्रॉपर्टी देऊ शकतो. ते अधिकार ऋषिकेशकडे दिलेत. पण आत्ताच्या घडीला नाना ज्या वेळेला नानांचं काही होईल किंवा नानांना या सगळ्यामध्ये काही त्रास होईल तर मात्र सगळे अधिकार ऋषिकेशकडे गेलेले आहेत. असं अनाऊन्स केल्यावर धक्का बसण्याची वेळ सुमित्रावरती येते. सुमित्रा म्हणते, नाही, हे सगळं आहे ते म्हणजे पुरुषोत्तम रणदिवे यांचं, त्यामुळे पुरुषोत्तम रणदिव्यांच्या प्रत्येक मुलाचा अधिकार असणार आहे, मला हे मान्य नाही आहे. यावरती वकील साहेब म्हणतात, मी तुम्हाला तीच गोष्ट सांगू इच्छितो की नानासाहेबांनी स्वतःच्या सहीने हे मृत्यूपत्र बनवलंय आणि कागदपत्र तुम्ही पाहून घेऊ शकता. याच मृत्यूपत्राची एक कॉपी नानांकडे आहे, ते शुद्धीवरती आल्यावरती त्या कॉपीबद्दल सांगतील. पण तोपर्यंत जोपर्यंत नाना शुद्धीवर येत नाहीत, ते या सगळ्यामधून उठत नाहीत, तोपर्यंत सगळे अधिकार ऋषिकेशकडे असणार. आता मात्र हे सगळं ऐश्वर्या ऐकते आणि काय घडून बसलं हे सगळं, म्हणजे हे नाना आता कोमात जाऊन बसलेत, मृत्यूपत्र आमच्या डोक्यावर नाचतंय. आता सगळे अधिकार जर जानकी आणि ऋषिकेशकडे गेले तर माझं तर काही खरंच नाही आहे. या जानकीला सगळं माहिती आहे की मी नानांना ढकलले, आता ही अधिकाराचा वापर करेल आणि या सगळ्यामध्ये माझे 3 13 वाजवेल. काय करू काय करू, ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. म्हणजे नाना शुद्धीवरती आले तरच फक्त ही प्रॉपर्टीचे काहीतरी नियम होऊ शकतात, पण नाना शुद्धीवरती नाही आले तर मात्र ऋषिकेश आणि जानकी वहिनी एकतर्फी या सगळ्याच्या आता मात्र या सगळ्या एकतर्फी या सगळ्याच्या मालकीण असतील, मग आपण काय करायचं? हा सगळा सगळा विचार आता इकडे तिच्या मनामध्ये येतो आणि या सगळ्यामध्ये ती हादरते. दोन्ही बाजूने अडकलेल्या ऐश्वर्याला आता मात्र देवसुद्धा वाचवणं कठीण असतं. त्याचमध्ये जानकी ऋषिकेश त्या मृत्यूपत्राबद्दल सांगतो आणि दोघांचं खूप जबरदस्त प्लॅनिंग ठरतं. जानकी म्हणते, हे बघा, म्हणजे मला माहिती आहे नानांनी हे का केलं असेल. नानांना तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे नानांनी हे सगळं केलेलं आहे. पण तुम्हाला नानांचा विश्वास जिंकायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला आता हे सगळं सगळं आता स्वतःच्या मनाने ठरवायला पाहिजे. आपण आता एक गोष्ट अशी करू शकतो की या सगळ्यामध्ये आपण एक स्टँड घ्यायचा आणि या स्टँडनुसार सगळे प्रॉपर्टी आणि हे आपल्या ताब्यातच ठेवून आपण या सगळ्यामध्ये नानांनी जे काही सांगितलं आहे ते करायला पाहिजे. कारण नानांनी मला एका वेळेला सांगितलं होतं की या घरावरती ज्या वेळेला संकट येईल त्यावेळेला मी एक हुकमी एक्का बाहेर काढेन आणि हाच तो असेल. जर का आत्ताच्या घडीला नाना आजारी आहेत आणि नाना आजारी असताना जर या प्रॉपर्टीमध्ये ऐश्वर्याने काही ढवळाढवळ केली तर खूप कठीण जाईल. नाना शुद्धीवरती येईपर्यंत तुम्ही कुणाच्याही नावे प्रॉपर्टी करायची नाही, ती फक्त आपल्याच दोघांच्या नावे राहील आणि जो काही निर्णय योग्य असेल तो नाना होईपर्यंत आपण घ्यायचा. नाना एकदा का शुद्धीवरती आले मग बघू काय करायचं. आता इकडे ऋषिकेशला ऐश्वर्याचं म्हणणं पटतं, कारण आत्ता सध्या नाना झोपल्यावर त्यांच्या बाजूने कुणीच नसतं, ना सुमित्रा ना आजी ना ऐश्वर्या आणि सारंग पण नाही. त्यामुळे आत्ता जर का आपण ठाम राहिलो नाही तर या प्रॉपर्टीचे तुकडे होतील आणि सयाजीरावांना आयतं हातात कोलीत मिळेल. म्हणून जानकी ऋषिकेश खूप मोठा निर्णय घेतात आणि आता जानकी ऐश्वर्याला सांगते आणि सुमित्राच्या समोर येते, जोपर्यंत नाना शुद्धीवरती येत नाहीत तोपर्यंत घराची जबाबदारी माझ्यावरती आहे. सध्या तरी घरामध्ये मी जे म्हणेन तेच होईल आणि आणि ऑफिसमध्ये ऋषिकेश म्हणेल ते. यावरती सुमित्रा म्हणते, झालं, तू सावत्रपणाचा कळस गाठलास ना? यावरती जानकी म्हणते, आई तुम्हाला जे ते समजा, पण या घराला वाचवण्यासाठी जे मला योग्य वाटेल तेच मी करणार. यापुढे कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारची कुणीही ऋषिकेशच्या सहीशिवाय ढवळाढवळ करू शकत नाही आणि घरामध्ये कोणतेही व्यवहार मला विचारल्याशिवाय होणार नाहीत. आता जानकीने सगळंच हातात घेतलं असलेलं हे सगळं नाना शुद्धीवरती येईपर्यंत नाटक जानकीला वठवायचं असतं आणि त्यासाठी सुमित्राचे डोळे उघडणं गरजेचं असतं. सुमित्राचे डोळे उघडण्यासाठी जानकीने हा पवित्रा घेतल्यामुळे आता हातामध्ये कोणतीही सत्ता नसताना सुमित्राच्या ऐश्वर्या तिच्या बाजूने राहणारच नाही आणि तिचं खरं रूप समोर येणार हे जानकीला माहिती असतं. सारंगच्या हातात काहीच नाही, सुमित्राच्या हातात काही नाही, मग कुणाच्या जीवावरती ऐश्वर्या उड्या मारणार? हा विचार करत आता जानकीने ऐश्वर्याला धमकी दिलेली असते, खबरदार, या सगळ्यामध्ये आता जर का पुन्हा माझ्या वाटेला गेलीस तर याद राख, या घरातून हाकलायला पण तुला कमी करणार नाही हं.
कुरघोडे करायचे असतील तर ना इथून चालतं व्हायचं. आता पूर्णपणे या घराचे मालक आम्ही आहोत, त्यामुळे या सगळ्यामध्ये जो काही निर्णय असेल तो माझा असेल आणि नाना शुद्धीवरती आल्यावरती तुला आता धडा शिकवणार. इकडे नानांची तब्येत रिकवर होत असते. आता नानांची तब्येत रिकवर होत असताना नाना या सगळ्यामध्ये आता मात्र ऋषिकेशच्या निर्णयाचं स्वागतच करणार आहेत आणि मोठा खुलासा करत ही प्रॉपर्टी ऋषिकेश जानकीचीच आहे, पण त्यांनी ठरवायची की ती हे कुणाला द्यायची हे सत्य समोर येणार आहे. नानांच्या या निर्णयामुळे किंवा या मालिकेमध्ये असलेल्या जबरदस्त ट्विस्टमुळे पुन्हा एकदा ऋषिकेश जानकी या घराचे सर्वे सर्वा झालेत. सुमित्राचे पण डोळे उघडलेत आणि या सगळ्यातून जानकी ऋषिकेश काय कमाल धमाल करणार पाहणं रंजक.